तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रथमेश, आपल्या सर्वांचे ॲग्रीवाला यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला अत्यंत प्रभावी बुरशीनाशकाविषयी माहिती सांगणार आहोत. याच्या वापरण्याने आपल्या पिकाची गुणवत्ता आणि रोगप्रतिकारक क्षमता व सुद्धा वाढल, संपूर्ण रोगांचा नायनाकट सुद्धा होणार. तर त्या बुरशीनाशकाचे नाव घरडा केमिकल्स कंपनीचे हबिकी, ज्याच्यामध्ये अझॉक्सिस्ट्रोबिन वीस टक्के, थायोफ्लुझामाइड पंधरा टक्के हे सक्रिय घटक आहे. एस सी कॉम्पोजिशनमध्ये हे औषध येते, म्हणजे घट्ट दुधासारखी हे औषधीचे द्रवण असते. हे बुरशीनाशक मुख्यतः टमाटर, भुईमुंग, टरबूज, भाजीपालावर्गीय पिकं सोबतच अद्रक या सर्व पिकांवर अत्यंत प्रभावीशालीरित्या काम करते. Azoxystrobin plus thifluzamide broad spectrum systemic fungicide आहे, जे काही अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट, पोटॅटोमधील स्कब, त्याच्यानंतर लीफ ब्लास्ट यांसारख्या घातक बुरशीजन्य रोगांचे नायनाकट करणारं घरडा कंपनीचा क्वालिटी बुरशीनाशक आहे. याचा वापर आपल्याला अडीचशे ते तीनशे एम एल प्रति एकरासाठी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला अत्यंत प्रभावशाली रिझल्ट मिळेल व आपल्या पिकाची गुणवत्ता वाढेल. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो प्लॉटवर ब्लाईटचा प्रादुर्भाव झालेला आहे. जर टमाटरवर याचा वापर आपण पंचवीस ते तीस एम एल पंपासाठी केला तर करपा या रोगांचा नायनाकट होईल व टोमॅटोची क्वालिटी सुधरण आणि पिकांच्या वयाचा कालावधी सुद्धा वाढेल. हे असे बुरशीनाशक आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. याची पॅकिंग साईज बघता शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल, एक लीटर या सर्व पॅकिंग साईज आपल्या जवळच्या विक्रेत्यांकडे उपलब्ध झालेल्या आहे. तर याचा वापर आपण नक्की करा, ज्यामुळे आपल्याला उत्कृष्ट व क्वालिटी रिझल्ट मिळेल आणि आपण सॅटिस्फाय व्हाल. बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी चॅनलला सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. धन्यवाद.